सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या वतीने ओबीसी मधून आरक्षण मिळावे या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार आंदोलन केलं आणि या आंदोलनाच्या जोरावर राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या हालचालीला सुरुवात केली आहे. आता मराठ्यांपाठोपाठ बंजारा समाज ही हैदराबादच्या गॅजेटनुसार आम्हाला एसटीच्या सवलती द्या अशा जोरदार मागण्या त्यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे केल्या. मराठ्यांना हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय, पण आता हाच निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंगलट येण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या या निर्णयानंतर राज्यातील ओबीसी सह बंजारा समाजही आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. बंजारा समाजाने तर हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात तातडीने समावेश करा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू असा इशाराच सरकारला दिलाय.
जिथे जरांगे साहेबांनी मराठा समाजाच्या नोंदी शोधण्यासाठी हैदराबाद गॅजेटची मागणी केली, त्या तिथे मराठा समाजाच्या कुणबी या नोंदी शोधत असताना हैदराबादच्या गॅजेटमध्ये बंजारा, लंबाणी आणि अंबाणा जो बंजारा समाज आज महाराष्ट्रात राहतो ते तिथं अनुसूचित जमातीच्या म्हणजे एसटीच्या सवलती घेत आहे असं तिथं त्याच्यात सापडलेले हे माझ्याकडे पुरावा पण आहे. तरी आम्ही अखिल भारतीय बंजारा सेना या संघटनेतर्फे व तमाम माझ्या बंजारा समाज मित्रांतर्फे आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत की जे लोक तुम्ही मराठा समाजाला कुणबीच्या नोंदीच्या धर्तीवर त्यांना ओबीसी देत आहे, त्याच धर्तीवर बंजारा समाजाला ऑलरेडी तिथं बंजारा नोंद आहे आणि तेच बंजारा इथं पण नोंद आहे. तरी आमची एकच मागणी आहे शासनाकडे, जो तुम्ही GR काढलेला आहे ऑलरेडी, GR मध्ये नो प्रॉब्लेम, पण त्याच GR नुसार बंजारा समाजाला उद्यापासून आदिवासी सवलतीत STचे दाखले देण्यात यावे अशी आमची मुख्यमंत्री साहेबांची मागणी आहे. आणि विशेष म्हणजे साहेब, बंजारा समाज बन म्हणजे जंगल, म्हणजे जंगलामध्ये गाई चारणारा, गुरं चारणारा, ढोरं चारणारा हा बंजारा समाज, मै बंजारा हा म्हणजे पूर्ण भारतामध्ये 5 राज्यामध्ये बंजारा समाज हा STच्या सवलती घेतो. त्याच धर्तीवर 2011मध्ये पण एक मागणी कलेक्टर साहेबांकडे केली होती, आंध्र प्रदेशाच्या धर्तीवर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती द्या, आम्हाला कोणत्या कोणाच्या समाजाच्या ताटाच्या घ्यायचे नाही, आम्हाला ऑलरेडी आम्ही ऑलरेडी तिथं आहेत. हैदराबादच्या गॅजेटनुसार पान नंबर 23 वर बंजारा समाज हा ST मध्ये आहे आणि ते सवलती आम्हाला महाराष्ट्रात लागू करा, जे त्यांना आहे तेच आम्हाला, एवढीच आमची मागणी आहे, बाकी काही नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.